Guys, welcome back to the channel. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी अ, काय गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत, तर अ, त्या रिलेटेड आहे डिप्रेशन, अँझायटी किंवा मग अम, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या न्यू मदर्सच्या आयुष्यात अ, येतात, माझ्याही आयुष्यात आल्या होत्या. तर माझ्या अशा खूप मैत्रिणींचे अ, मला मेसेज येतात, कॉल येतात की अ, मी परेशान आहे, मी डिप्रेशनमध्ये आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी. तर मी खूप वेळा विचार केला की अ, या सगळ्या गोष्टी न्यू मदर्सच्याच आयुष्यात का असतात अ, किंवा या इतक्या का परेशान आहेत या ज्या आत्ता आई झालेल्या लेडीज आहेत. तर अ, एक माझा स्वतःचा अनुभव किंवा माझ्यासोबत घडलेल्या गोष्टीतून मी कशी बाहेर आले, अ, काय काय ट्रिक्स यूज केल्या अ, अडचणीतून बाहेर येण्याच्या, किंवा आयुष्यात नॉर्मली पण कुठल्या अडचणी येतात, अ, तर बाहेर कसं यायचं किंवा कशा प्रकारे त्याला टॅकल करायचं, या सगळ्या गोष्टी मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर अ, आजचा ब्लॉग बनवण्याचा अ, उद्देशच हा एवढा आहे की तुम्ही परेशान राहू नका. आयुष्यात प्रत्येकाच्याच आयुष्यात परेशानी येत असते आणि त्याच्यातनं निघण्याचे खूप सारे मार्ग आहेत. तर आज सहज मी ब्लॉग बनवू लागले सकाळी आणि अम, बघ बो म्हणजे बनवता बनवता माझ्या सहज तोंडात आलं की अ, म्हणजे मी आज परेशान होते, तर सहज माझ्याकडनं निघाले की आज मी खूप फ्रस्ट्रेट झालेली आहे, आज मी माझ्या आवडीच्या गोष्टी खाते किंवा याच्यातनं फ्रस्ट्रेशन कमी करण्यासाठी किंवा ताणतणाव कमी करण्यासाठी मी काय करते, सहज गोष्टी सुरू झाल्या आणि सुरू होता होता एक सुंदर ब्लॉग बनलाय आणि खूप मोठा ब्लॉग बनलाय. तर मी माझ्या काही मनातल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत आणि हा माझा फक्त पर्सनल एक्सपिरियन्स आहे. मी काय कोणी डॉक्टर नाही आहे किंवा काही नाही आहे, पण माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्यांना खरंच एका अशा गोष्टीची ग- ग- गरज आहे, अ, काही शब्दांची गरज आहे ज्याच्यामुळे ते बाहेर येऊ शकतात. अ, तर अ, बस एवढंच मी शेअर केलेले आहे. ब्लॉग पूर्ण बघा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि चलो.
Hey guys, welcome back to the channel. कसे आहात? तर अ, आज अ, खूप कामं काढलेली आहेत मी, जसं की तुम्ही बघू शकता. आणि फ्रीजमध्ये ही चटणी ठेवली होती. हा आहे अ, मिरचीचा ठेचा, तर हा मी काल बनवला होता. आणि आज खाण्याचं कारण असं की आज आमच्या मावशी नाही आल्या, त्याच्यामुळे मी काय केलं, अ, राईस बनवला होता कुकरमध्ये आणि त्याबरोबर डाळ बनवली. तर राईस आणि डाळ हे म्हणजे एवढ्यावर माझं पोट नाही भरणार. तर मी काय केलं की अं, कालचा जो ठेचा आहे तो फ्रीजमधून काढला आहे आणि तो गरम करायला ठेवला आहे आणि आता तो मी जेवणार आहे. तर आज खूप कामं आहेत मला, खूप सारे कपडे मी काढलेले आहेत धुवायला. माझा स्टँड होता इथे, माझा ना खूप हात दुखतो कधी कधी. तर खूप सारे कपडे मी धुवायला काढलेली आहेत आणि ते सगळे कपडे धुणार आहे. आणि फटाफट मी आज बेडशीट आवरून घेतलेली आहे. आज आहे सुट्टी, इवाला स्कूलला पण आहे, त्याच्यामुळे मलाही सुट्टी आहे. तर ही कपडे मी सकाळी धुतली होती, ही घडी करून ठेवली आहेत आणि आता मी बाकीचे कपडे धुणार आहे. त्याच्या अगोदर मी ते सगळं गरम करून ठेवलं आहे आणि आता मी मस्तपैकी जेवण करणार आहे. मशीन चालू आहे आणि बऱ्यापैकी कपडे तिथे दिसत आहे का खाली पडलेले, तर ते मी धुवायला काढलेले आहेत, मशीनमध्ये लावलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी लावलेत. आणि बाकीची मी आता एक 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 करून धुणार आहे. आणि आज बऱ्यापैकी चांगलं ऊन आहे, तुम्ही माझ्या फेसवर त्याची लाईट बघूच शकता, कारण आता उन्हाळा आलेलाच आहे आणि जास्त असं पटापट कपडे वाळल्या जातात, त्याच्यामुळं जास्त चिकचिक करायची गरज नाही की दिवसभर कपडे ठेवा आणि मग ते वाळणार नाहीत, असं काही नाही आहे. सो चला, गरम झाली का चटणी बघूया. आणि ना माझा खूप हात दुखतोय, मला ना स्टँड लागतंय. एक मिनटं, मी स्टँड लावते. तर मी आता स्टँड लावलेला आहे. होप मी आता छान दिसत आहे तुम्हाला, कारण ना पसारा बघू शकता. आता मी हे आज आवरणार नाही, कारण प्रत्येक दिवशी तेच करा, उठा, किचन आवरा, मग बाकीची कामं करा. आज ना मी सॅटर्डे आहे ना, मी आज सुट्टी घेणार आहे. मी किचन वगैरे असं काही आवरणार नाही, स्वतःची सुट्टी असते ना तशी घेणार आहे मी. माझा कॅमेरा ना असा स्टेबल राहतच नाही. काय सेटिंग करावी, कोणाला आयडिया असेल तर सांगा. मला स्पून भेटत नाही आणि हे करपून जाते, ह्याच्यानेच करते चाकू. दिसतंय का? हा हा ठेचा जो आहे ना, सॉरी, हा जो ठेचा आहे ना हा आमच्या मावशी बनवतात. त्या सकाळी स्वयंपाकाला येतात. आज त्यांची सुट्टी असल्यामुळे एवढी घाई गडबड नाही. तर याची जी रेसिपी आहे ना, याची रेसिपी मला खूप जणांनी विचारलेली आहे. तर जेवण गरम झालेलं आहे, चला जेवूया. तर मी इथे बसली जेवायला. मी आज बेडवरच जेवतीये, तुम्ही बघू शकता. तर मी आज काय घेतले दाखवते. दही घेतली आहे, ठेचा घेतला आणि पोळी. तर ते जे त्याची खंक असते ना ती माझ्या नाकात चालली आहे. मला ना कॅमेरा सेट करायला खूप वेळ लागतो माहिती का. असो, तर मी हे सगळं जेवायला घेतली आणि आमच्याकडे छान असा डायनिंग टेबल आहे जो आम्ही जेवण करण्यासाठीच घेतलाय. पण बऱ्याचदा काय होतं की की पण बऱ्याचदा काय होतं की फार कंटाळा येतो डायनिंग टेबलवर बसायचा. आणि जेव्हा डायनिंग टेबल नव्हतं तेव्हा आम्ही खाली एकत्र बसून जेवायचो. तर आता घरी कोणी नाही आहे जेवण्यासाठी आणि डायनिंग टेबलवर फार बोर होतो. म्हणून मी काय करते, जेव्हा माझा खूप मूड ऑफ असतो किंवा मी खूप कामं केली ना, एक स्वतःला ट्रीट म्हणून माझं फेवरेट जेवण मावशीला बनवायला लावते किंवा कधी ऑर्डर करते. मला जास्त करून मोमोज आवडतात. तर खूप ऑफ असले किंवा असं काही असेल तर आपली आवडती आवडतीची गोष्ट आपली आवडीची गोष्ट घेते आणि मस्त नेटफ्लिक्स लावते. एक तास दोन तास इवाला सांगते की तू माझ्याजवळ येऊच नको, एकतर तू लॅपटॉप घेऊन बस किंवा मग असं काही. तर त्याचप्रमाणे इवा मस्त बसते. इवा तशी खेळते, त्रास देत नाही, पण बऱ्यापैकी लेकरं असली ना किटकिट असतेच. तर इवाला सांगते की तू माझ्याजवळ येऊ नको, म्हणजे मूड वगैरे ऑफ असला तरच. इवा नाही येत, मग दोन तास मूवी वगैरे बघते, जेवण करते, थोडं रिलॅक्स होते. मग त्याच्यानंतर मग काय नाही, आठवडाभर अशीच इझी चालते मी. पण आठवड्यातून एक दिवस असा येतोच की ज्या दिवशी मी फ्रस्ट्रेट होतेच.
सॅटर्डे संडे सुट्टी घेतली की थोडं बरं वाटतं. मंडे, ट्यूजडे, वेनसडे एक दोन तीन दिवस चालतं. मग परत एखाद्या दिवशी असं होतं की यार मी थकली, आता मला कुठलंच काम नाही करायचं. पण मग परत असतात आपली कामं चालू, त्याला ते काही थांबत नाही. मग त्याच्यामुळे मी माझा मूड ठीक करून घेते, फेवरेट वस्तू खाते, जेवण जेवते आणि मस्त नेटफ्लिक्सवर एखादा छान मूवी बघते आणि मग बरं वाटतं. तर तुम्ही तशीच ट्रिक आजमावा. ज्या मदर्स आहेत ना, मी खूप बघते आजकाल की ज्या मदर्स आहेत त्या इतक्या फ्रस्ट्रेट झालेल्या आहेत की म्हणजे काय सांगणार. माझ्या स्वतःच्याच फ्रेंड, माझ्या जवळच्या मैत्रिणी किंवा माझ्या बहिणी त्या नेहमी सांगतात, तू कशी करते शूट, कशी करते, तुला पण मुलगी आहे, घरची कामं आहेत, त्यात तू शूट करते, फ्रस्ट्रेट होत नाही का? आम्ही तर एक एक लेकरं घेऊनच फ्रस्ट्रेट झालो. तसं मला एकच आहे, पण कामं जास्त आहेत. जगाला दाखवायला असं आहे की मी हाऊसवाईफ आहे किंवा मग मी घरीच असते, पण ड्युटीपेक्षा कामं कमी नाही आहेत मला. मी जरी घरी असले तरी घरची कामं प्लस यूट्यूब, इन्स्टा या सगळ्या गोष्टी फार फार किचकट असतात. तर मदर्ससाठी ह्या गोष्टी वन हँडेड करणं फार अवघड असतं. कोणीतरी हेल्प लागते, कधी शूट करायला हेल्प लागते, कधी एडिट करायला हेल्प लागते, किंवा हे जरी नसलं तर ॲटलिस्ट बाळ सांभाळण्यासाठी कोणीतरी लागतं, जे माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे एक फक्त मावशी आहेत ज्या माझ्या आईसारख्या आहेत. त्या मला सकाळी येऊन स्वयंपाक बनवून देतात, भांडे, फरशी हे सगळं त्यांच्याकडे आहे. बाकी डस्टिंग, कपडे धुणं, घराची साफसफाई माझ्याकडेच आहे. तर तेवढं जरी त्या केल्यानंतर मला बऱ्यापैकी कामं इझी होतात. तर सकाळी मला स्वयंपाक नसतो, तर ते एक बरं आहे की आरामशीर मी उठते आणि उठल्याच्या नंतर मस्त चहा वगैरे घेतला, किंवा आता तर सध्या मी चहाच सोडलेला आहे बऱ्या बऱ्याच टाईमपासून, एक महिना झाला मी चहाच घेत नाही आहे. तर काय उठायचं, डायरेक्ट ब्रश वगैरे करायचं, आंघोळ करावं वाटली करायचं, नाही तर मग दुपारीच सगळी कामं झाली की. तर सगळ्यात अगोदर मला इवाच्या डॅडीला सोडायचं काम असतं. सगळ्यात आधी मी त्यांना येऊन सोडते, कॉलेजला सोडते, मग स्कूटी घेऊन येते. आल्यानंतर इवाला सोडायचं, इवाला सोडण्यासाठी तिला रेडी करावं लागतं, तिचं ब्रश, आंघोळ, युनिफॉर्म, तिचा नाश्ता, ब्रेकफास्ट, जे काही आहे, लंच, तिचा टिफिन. मावशी जरी असल्या तरी मला वेगळा तिच्यासाठी टिफिन बनवावा लागतो. तर असं नाही की माझ्याकडे स्वयंपाक नाही आहे तर मी किचनमध्ये जात नाही. नाही, सकाळी मला दररोज किचनमध्ये जावं लागतं. तर अशा प्रकारे बाई आहे, बाईचं जीवन आहे, तर किचन काय सुटत नाही. बाई कामाला लावा किंवा एक लावा मेड की चार लावा, तर मुलीसाठी जावंच लागतं. मग त्यानंतर मी घरी येते, जेवण करते, एडिट करते, मग परत इवाला घ्यायला जा आणि मग ती आली की तिचा होमवर्क घ्या, तिला जेवू घाला. तसं आता आजकाल ती जेवायला लागली स्वतःचं स्वतःला, पण हे असं चालूच असतं. मग काय तीन चार वाजता एखादी झोप घेतली घेतली नाही तर मग परत एडिटिंग राहिली, एडिटिंग करा, शूट करा काही उरलं असेल तर. परत पाच वाजता इन्स्टाचे व्हिडिओ पोस्ट करायचे असतात तर आणि मग लगेच इवाच्या डॅडीला आणा सहा वाजता. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण दिवस माझा फुल असतो. त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन होते कधी कधी. तर ते फ्रस्ट्रेशन दूर करण्यासाठी मी मला जे आवडते त्या गोष्टी करते. तर तुम्हालाही कधी फ्रस्ट्रेशन होत असेल ना तर आपल्या आवडतीच्या वस्तू करा, गोष्टी करा.
कोणी फ्रेंड्स आवडत असतील, म्हणजे एखादी मुल म्हणजे असतं ना, कधी मम्मीला फोन केला बरं वाटतं, कधी बहिणीला फोन केला बरं वाटतं. कोणाकोणाला असतं की मला मम्मीशी नाही बोलायचं आहे, मम्मी फार हे असलं काही ऐकून घेत नाही. मम्मीला बऱ्याचशा मम्मी आहेत ज्यांना डिप्रेशन कळत नाही, फ्रस्ट्रेशन कळत नाही, त्या म्हणतात हे तुमचे चोचलेच आहेत, म्हणजे त्यांना हे पटत नाही समजा. तर आजकाल खूप जास्त वाढलं आहे अँझायटी अँझायटी डिप्रेशन. तर या गोष्टी आपल्या पॅरेंट्सला कळत नाही, पण ज्यांना कळतं त्यांच्याशी चर्चा करा. कधी फ्रेंड्स असतात, कधी हजबंड असतात, कधी नसतात. तर माझ्याकडे अशी खूप मंडळी आहे जे मला समजून घेतात. पहिले तर माझी मम्मी माझी मम्मी कधी मला अशी डिनाय नाही करत की हे दुखतं, तर माझी मम्मी लगेच त्याच्यावर ॲक्शन घेते. त्यानंतर माझी बहीण आहे, मला एकच बहीण आहे, तर ती पण मी कधी मला कधी सांगायचं असेल तर ऐकून घेते, पण माझ्यापेक्षा जास्त तिचेच प्रॉब्लेम असतात. मी मोठी आहे ना, तर मीच सॉल्व्ह करत असते. त्यानंतर भाऊ आहेत, पण भाऊ ज्याचे त्याच्याच कामात असतात, ते काही असल्या गोष्टी ऐकत नाहीत. पण तरी बऱ्यापैकी माझा जो मोठा भाऊ आहे, जेव्हा पण मी त्याला भेटते, म्हणजे असं फोनवर वगैरे नाही सांगत, पण जेव्हा पण मी त्याला भेटते ना, तर बऱ्यापैकी आयडिया देतो. म्हणजे थोडासा त्याचा त्याची पद्धत वेगळी आहे, पण बऱ्यापैकी तो ना मला आयडिया देतो की हे असं करायचं, मग तसं कर, मग कामं कर, बसू नको, रिकामी राहिलीस की तुला त्रास होईल असं. तर आणि हसबंड हसबंड पण ठीकठाक, इनफ इनफ ते तर नसतातच. इव्हन सकाळी गेले की रात्री येतात, तर काय सांगणार ना, आल्यानंतर माणसाला थोडं सांगणार की अरे मला हे दुखतंय, माझं हे होतंय. तर मी बऱ्यापैकी नाही सांगत, तर मला आहेत. आणि इव्हन माझ्याकडे फ्रेंड पण आहेत, बऱ्यापैकी माझ्या फ्रेंड्स आहेत ज्या म्हणजे अशा फ्रेंड्स आहेत ज्यांना माहिती आहे मी कशी आहे. म्हणजे असं समजू शकता की मला काही दुखतंय तर त्या जज नाही करत की का दुखतंय. इव्हन मला त्या म्हणतात की ठीक आहे, असं आहे, म्हणजे उत्तरं देतात किंवा मला काही आयडिया लागत असतील तर देतात. आणि मी त्याचप्रमाणे त्यांनाही सपोर्ट करते. माझ्या खूप मैत्रिणी आहेत ज्या फ्रस्ट्रेट झालेल्या आहेत, काही डिप्रेशनमध्ये आहेत, काही परेशान आहेत. तुम्ही त्या म्हणजे जी परेशानी आहे ना एखाद्या व्यक्तीची किंवा स्पेशली मदर्सची, ती त्याला तुम्ही काही नाव द्या, डिप्रेशन द्या, अँझायटी द्या, आई झाल्यानंतरची परेशानी द्या, ती तीच आहे, प्रत्येकाची तीच आहे. घर लेकरू सांभाळून सगळ्या स्त्रिया फ्रस्ट्रेट झालेल्या आहेत. तर एकतर तुम्ही कोणाला तरी शोधा, एखादी मैत्रीण बनवा किंवा अशी एक व्यक्ती ज्याच्याजवळ आपण सगळं शेअर करू शकतो, अशा व्यक्तीजवळ शेअर करायला शिका. आणि प्रत्येक गोष्टीचे ना सोल्युशन असतात बऱ्यापैकी. काय असतं याचं सोल्युशन काहीच नाही. माझी एक दीदी आहे, ती बऱ्यापैकी म्हणत असते, यार तू कसं करते मला नाही माहिती, पण माझ्याने होतच नाही. पण तसं नसतं. मला असं वाटतं तिच्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात आहेत, पण तिला असं वाटतं की तिचेच प्रॉब्लेम जास्त आहेत. तर सेम सेमच प्रॉब्लेम आहेत. उलट मला जेवढं यूट्यूबचं काम आहे तेवढं तिलाही नाही आहे, फक्त घर सांभाळणं आहे, तरी ती फ्रस्ट्रेट झाली. तिला एक मुलगीच आहे. मी तिला नेहमी सांगते की जरी फ्रस्ट्रेट झाली आहेस ना, कारण कोणतंही असो, तर त्याचे आहेत समजा पर्याय आहेत चांगलं होण्याचे. असं नाही की मी खूप टाईमपासून डिप्रेशनमध्ये, मी आता बाहेरच येऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीचा एक टाईम असतो आणि त्या टाईमनंतर आपल्याला बाहेर यायलाच लागतं. तर या बाहेर, आवडीच्या वस्तू खा, काय करायचं करा, पण पटकन बाहेर या. कारण काय होतं, एका टाईमनंतर ना आपलं आपलं एजही व्हायला लागतं. काही गोष्टी ना एका टाईमपर्यंतच करायला छान वाटतात. तर माझे माझा एकच सल्ला ज्या सगळ्या परेशान आहेत ना मदर्स त्यांच्यासाठी की कसंही करा. म्हणजे मी जसं सांगितलं ना आता एक दोन तीन ऑप्शन की आवडीचं जेवण करा किंवा मग आवडीच्या व्यक्तीला बोला. कोणाला फिरायला आवडतं, आता मला फिरायला नाही आवडत, कोणाला फिरायला आवडतं तर तुम्ही फिरू शकता ना, म्हणजे काय हरकत आहे. जर समजा घरचे जात नाहीत घेऊन, स्वतः जा. नाही जमत सोसायटीमध्ये जा, आसपासच्या लेडीजला बोला. कधी कधी असं जाणून येईल की आपण जेवढे परेशान आहोत त्याच्यापेक्षा जास्त जगात अजूनही गो-, लोकं आहेत परेशान. मग त्यावेळेस कदाचित तुमच्या मनाला पटेल की आपली परेशानी एवढी मोठी नाही आहे. तर जेव्हा आपण लोकांना भेटतो तेव्हा आपल्याला कळतं ना की जगात काय चालू आहे. तर भेटत जा, सोशल व्हा. आता मी नाही आहे सोशल, पण माझ्याकडे आहेत माझी माणसं सांगायला. तुम्ही सोशल आहात तर सोशल व्हा, लोकांशी बोला, म्हणजे तुम्हाला तुमची परेशानी किती मोठी आहे हे लक्षात येईल. आणि ते पटत नसेल, तुम्ही अँटी सोशल आहात तर आवडतीच्या वस्तू करा, मूवी बघा, एक दोन दिवस घ्या, आठ दिवस घ्या स्वतःला ठीक करण्याचा. अं, त्यानंतर रुटीन फिक्स करा. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ना आपण डिप्रेशनमध्ये आहो किंवा मग परेशानी, असं समजू की परेशानी. आता डिप्रेशन म्हटलं ना लोकांना फार मोठा शब्द वाटतो. असं समजा की तुम्ही फार फ्रस्ट्रेट झालेले आहेत आणि काही मन, मन वगैरे लागत नाही, तर खूप गोष्टी आहेत करण्यासाठी, असं करू शकता. एक दहा बारा गोष्टी तुम्ही इथेच सांगितल्या बसल्या बसल्या. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा काही उद्देश नव्हता, पण सहज माझ्या दीदीचा कॉल आल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला की, अ, जगामध्ये अशा खूप लेडीज आहेत ज्या खूप परेशान आहेत, काय करावं कळत नाही. तर, अ, कोणी येणार नाही आपली परेशानी दूर करायला. कोणाच्या नशिबात असतात चांगली माणसं, जशी माझ्या आहेत, अ, प्रत्येकाच्या नसतात. माझ्या आहेत, तुमच्या असतील नसतील, नसतील तरी काही हरकत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला याच्यातून बाहेर काढू शकता. आणि <clears throat> बऱ्याचदा काय असतं की, अ, समजा तुम्ही म्हणाल की तुझी बहीण ऐकून घेते, तुझी आई, अ, ऐकून घेते, आमचे नाही ऐकत, आमच्या हसबंड नाही ऐकत. खूप जणांची क्वेश्चन असतात की आमच्या हसबंड नाही ऐकत, ऐकूनच घेत आहे. अरे पण मग त्याच्यात तुमची चूक आहे ना, तुम्ही तसं रिलेशनशिप बिल्ड करा ना, बहिणीसोबत असो, आईसोबत, भाऊ, मित्र, मैत्रीण, शेजारी. त्यात कदाचित असं असतं की आपलं जेव्हा कोणी ऐकत नाही ना, कदाचित आपल्याकडे चूक असते की आपण तशा रिलेशनशिपच बिल्ड केलेले नसतात. तर, अ, अगोदर रिलेशनशिप चांगले बनवा. आपल्या आयुष्यात लोकं येत जात राहतात, ती नाती टिकवायला शिका. बऱ्याचदा मी पाहिले की खूप माझ्या मैत्रिणी आहेत ज्या सासूशी खूप क्लोज आहेत, तर, अ, त्या मैत्रिणींना आईची सुद्धा कधी गरज लागत नाही, त्या सासूशीच शेअर करतात. काहीचे नवरे आहेत, काहीच्या नंदा आहेत. आता माझ्या पण घरी माझी नणंद आहे, ती अगदी माझ्या बेस्ट फ्रेंडसारखी राहते. बऱ्याचशा गोष्टी होत राहतात आमच्याही आयुष्यात आहेत, जशा सगळ्यांच्या असतात. अ, कधी विचार पटत नाही, कधी बोलणं पटत नाही, पण बऱ्यापैकी माझी नणंद जेव्हा येते ना तेव्हा आम्ही एकदम मैत्रिणीसारखे राहतो. ज्या काही गोष्टी आहेत नाहीत त्या सोडून देतो. इव्हन सासू सासरे पण माझे, मी कधी ते माझ्याकडे आले ना, मी अगदी जशी माझ्या पॅरेंट्सशी गप्पा मारते ना तशीच मारते. माझेही इश्यू खूप आहेत, असं नाही की, अम, सगळं काही परफेक्ट आहे. कोणाच्या आयुष्यात परफेक्ट नसतं. तर माझंही रिलेशनशिप इनलॉसोबत तसंच आहे, खट्टा मिठा जसं असतं, तर परफेक्ट काही नाही आहे, पण मी परफेक्ट बनवते की म्हणजे आले ना आपण गप्पा मारू शकतो, कुठे फिरायला जाऊ शकतो. असं नाही की ते इनलॉज आहेत तर आपण ती लाईन क्रॉस करू शकत नाही. आपण आईवडिलांसारखं राहू शकतो, आपण राहिलं तर तेही राहतील. तर बऱ्याच जणांना म्हणजे ज्या हे सगळं स्पेशली त्या लेडीजसाठी ज्या इनलॉसोबत राहतात. मी राहत नाही
त्याच्यामुळे कदाचित मला कधी आलं तर छान वाटत असेल, काही फ्रस्ट्रेट झाले असतील इनलॉजसोबत राहून की मी तर रोजच राहते. खूप जण म्हणतात, मा-, मी अशाही मुली पाहिलेल्या आहेत की मी रोज राहते त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे मी जास्त फ्रस्ट्रेट झाली आहे. अं, रोज एकत्र राहणं वेगळं आणि कधी कधी भेटणं वेगळं असतं असेल. मी राहत नाही, मी एकटी राहते, त्याच्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टीचा अनुभव नसेल, पण त्याच्यात नाही रस्ते काढणंच आहे. अं, आता त-, तुम्ही समजा ठरवलंय की तुम्हाला इनलॉसोबत राहायचे, तुम्ही लग्न करते वेळेस ठरवलं असेल ना की इनलॉसोबत राहायचे, तर मग आता इश्यू कोणत्या गोष्टीचा आहे ना? ठरवते वेळेसच तुम्ही बघूनच ठरवलंय, मग आता रडायचं कशाला? आता जे आहे ते आहे, चेंजेस होत असतील तर करू शकता, पण आता जे आहे ते आहे, त्याच्यातनं मार्ग काढा. चार माणसासोबत राहून कशा प्रकारे आपलं आयुष्य व्यवस्थित करता येईल, अम, याचा प्लॅन करा, म्हणजे करा. समजा माझं म्हणणं की करा. तर अशा प्रकारे <laughs> माझं जेवण तसंच राहिले, मी शहाणपणा सांगत राहिले. तेरा मिनिटं झालेली आहेत आणि माझा आजचा ब्लॉग खूप मोठा बनतोय. तर सहज मी या गोष्टी शेअर केल्या, कारण मला सहज दीदीचा फोन आल्यामुळे मी जसं की सांगितलं, अम, खूप फ्रस्ट्रेट होती ती आणि तिचं फ्रस्ट्रेशन बघून मला काही आवडलं नाही. आणि याच्या अगोदरही माझ्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणींचे पण खूप मला डी एम येतात किंवा कॉल पण येतात की यार फ्रस्ट्रेट झालेली आहे मी. तर मी पण फ्रस्ट्रेट झालेली आहे, मी तर किती टाईमपासून फ्रस्ट्रेट झालेली आहे. आता मी एक कामं करते म्हणून कदाचित मला त्या गोष्टींसाठी वेळ नाही आहे. तर तुम्ही कामं करा, ड्युटी करा, घरी असाल तर घरी दुसरी काहीतरी कामं करा. जेव्हा माणूस रिकामा असतो ना, तर रिकाम्या वेळेमध्ये ह्या गोष्टी होतातच. म्हणजे जो माणूस रिकामा आहे तो परेशान होणारच. तर काहीतरी कामं शोधा, काही कामं नसेल, ड्युटी असेल तर घरची कामं करा, काहीच नसेल ना तर काहीतरी घासत बसा, पण करा, पेपर वाचा. तर जोपर्यंत तुम्ही काहीतरी गोष्टीमध्ये स्वतःला गुंतून घेणार नाही तोपर्यंत तुमचा जो प्रॉब्लेम आहे मेन, तर तो काय सॉल्व्ह होणार नाही. तर तुम्ही हे कितीही आवडीच्या गोष्टी खा, कुठे फिरायला जा, जेव्हा तुम्ही वापस याल, जेव्हा तुमचं जेवण संपेल, परत तुम्हाला परेशानी होईल. त्याच्यामुळे स्वतःला बिझी करा. आणि बऱ्याच मदर्सची अशी अडचण असते की माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, मी नाही सोडून जाऊ शकत. माझी स्वतःची अडचण आहे, तुमचीच काय. मी मा-, मी, अ, इतकी एज्युकेटेड आहे, माझं गव्हर्नमेंट कॉलेजला डिप्लोमा झालेला आहे, माझं संभाजीनगरला इंजिनिअरिंग झालेली आहे. आणि जेव्हा मी हे करत होते तेव्हा मी असा विचारच नव्हता केला की मला घरी राहायचे. मी असाच विचार करून, अ, डिग्री केली होती की मलाही जॉबला जायचं आहे आणि कमवायचं आहे. पण मग लॉकडाऊन लागला, माझी मुलगी झाली आणि तेव्हापासून मी घरीच आहे. आता एक पाच सहा वर्ष झाले मी घरीच आहे. मलाही त्रास होतो घरी राहण्याचा, पण मी मार्ग काढला, यूट्यूब चॅनल ओपन केलं, इन्स्टा ओपन केलं, त्याच्यात मी बिझी असते. पण जेव्हा मी बिझी नव्हते, अ, इवा झाली होती, मला पण असाच त्रास झाला, डिप्रेशन, अँझायटी, झोप यायची नाही, वजन वाढलं, किती वजन वाढले, मी खूप बारीक होते. तर या गोष्टींमुळेच वजन वाढलं. कधी झोपेच्या गोळ्या घ्या, कधी म्हणजे असंच जेव्हा तुम्ही खुश नसताना त्या सगळ्या गोष्टी वाया जातात. तर असंच आहे. तर माझंही असंच होतं, तुमचंही तसंच आहे. तर जे काही असेल त्याच्यातनं मार्ग काढा, प्लीज परेशान होऊ नका, कामं करा, बिझी राहा, आवडीच्या गोष्टी करा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी ह्या पंधरा सोळा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या, प्लीज करा आणि हॅपी हॅपी लाईफ जगा. लाईफ एकदाच येते आणि हे जग सोडल्यानंतर आपल्याला माहिती नाही पुढच्या जगामध्ये काय होणार आहे, आपल्याला भेटणार आहे का नाही आयुष्य. तर एकच आयुष्य आहे, तर चांगलं जगा आणि
टाईमचं महत्त्व पाळा. टाईम ना एकदा गेला ना येत नाही, कारण हे माझ्यासोबत झालेले आहे. जेव्हा मी बारीक होते, सडपातळ होते, तेव्हा मी फिरायचे नाही, चांगले कपडे घालायचे होते पण मी घातले नाही, काही कारण होते. आणि माझी एकच इच्छा होती की मी मनासारखे कपडे घालावे आणि मी ते घालू शकले नाही. तर आज माझी मुलगी मोठी झालेली आहे, पाच सहा वर्षाची. आज फिरले ना, आज शरीर इतकं वाढले माझं आणि फिरायला वेळ नाही आहे. आणि बाहेर चालले की अगोदर मला मुलीला रेडी करावं लागतं आणि बऱ्याचशा गोष्टी बदलतात ना. जेव्हा मी सिंगल होते, जेव्हा मी फक्त मॅरिड होते, मुलगी नव्हती, तेव्हा मला खूप टाईम होता, पण मी त्या गोष्टी केल्या नाही, सिरियसली घेतल्या नाही. तर आता काही फायदा नाही. आता जरी मी म्हटलं ना तरी होत नाही. आता वजन वाढलं आहे किंवा मग असतं ना, वय वयोमानानुसार तुमचे कपडे ठरतात. तर ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या आत्ताच करा, जेव्हा वेळ असतो तेव्हाच करा. जेव्हा वेळ निघून जाते ना तेव्हा फक्त माझ्यासारखा पश्चाताप करत बसाल. तर कोणाला कपडे घालायला आवडतात, कोणाला काही फिरायला आवडतं, बऱ्याचशा स्वतःचे स्वप्न असतात. तर अशा प्रकारे जसे माझे राहून गेले काही गोष्टी त्या मी आता तशा बऱ्या प्रकारे म्हणजे बऱ्याच प्रमाणात कव्हर करते. तर तुम्हीही करा. माझं म्हणणं की माझ्याकडून एक तरी गोष्ट शिका की तुम्ही करा. टाईम गेला नसेल ज्यांच्या आयुष्यात, ज्यांची स्वप्न बाजूला राहिली ती पूर्ण करा, कारण टाईम फार महत्त्वाचा आहे, तो गेला की येत नाही. तर अशा प्रकारे मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. मला खूप सारी कामं पडलेली आहेत आणि भरपूर वेळ मी बोललेली आहे. मला एक चार मिनिटच बोलायचं होतं, पण कसं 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 माझं बोलणं वाढतच गेलं आणि मी काय बोलले कळलं ठीक आहे, नाही कळलं तरी ठीक आहे, पण एक थोडक्यात सांगते, ह्या सगळ्या गोष्टी करा, खुश राहा आणि हॅपी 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 आपली लाईफ जगा. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.